अरे दादा, लग्न करून आता मीच पश्चाताप करतोय. माझा ऐक, तू नको करू लग्न. अरे लग्न केल्यास बायको फक्त 4 दिवसाची चांदणी असते रे. त्याच्यानंतर पिसळायला कुत्र्यासारखं धावून येते अंगावर चावायला. तिकडे जाऊ नको म्हणते, तिकडे जाऊ नको म्हणते, मित्रासोबत पार्टी करायला जाऊ नको म्हणते. अरे माझं आयुष्य फार वाटोळं करून टाकलंय रे. बायको ही बायको नाही, हडळ असते हडळ. असं म्हणत होता विशाल त्याच्या मित्राला. माझी बायको तर लय भारी आहे, अप्सरा आहे अप्सरा माझी बायको. हॅनसन अप्सरा आहे ना? हा. चल.
हो, ऐका ना.
काय झालं?
ते नवीन शेजारी आलेले लय खराब आहे.
काय केलं त्याने?
जेव्हा पण मी खिडकीजवळ जाते ना, रोज ते मला लपून लपून बघते.
त्याच्या तर आता त्याच्या.
तुम्ही एक काम करा ना.
काय?
आपल्या खिडकीला पडदा लावा, ते मला बघू नये म्हणून.
याच्यापेक्षा पण एक सोपं काम आहे.
काय?
तू तुझं तोंड धुवून एकदा त्याला दाखव, मग ते त्याच्याच खिडकीला पडदा लावून घेईल.
हो, तुम्हाला नागिनची भीती वाटते का?
नाही.
का?
7-8 वर्षापासून नागिन सोबतच राहतोय.
हो, तुमचं स्वप्न काय हो?
माझं एकच स्वप्न आहे, माझे 4-5 लेकरं असावे.
अय्या, तुम्ही पण ना.
आणि त्या प्रत्येक लेकराची आई वेगवेगळी असावी.
Bye bye, tata, good bye.
अगं शिवकन्या, ऐक ना, मी मित्रासोबत बाहेर चालू, येतो थोड्या वेळात.
तुम्हाला सर्वांसाठी वेळ असतो, माझ्याजवळ बसून माझे दोन शब्द ऐकायला तुमच्याकडे वेळ नसतो.
अगं ये इकडं, नाराज नको, बस इथं. सांग तुझे दोन शब्द. दोन शब्द ऐकायला किती वेळ लागतो?
जायचं नाही.
अगं वेडे, कच्चे तांदूळ खालीस, तुझ्या लग्नात पाऊस पडेल की.
माझं काय डबल लग्न लावतात का आता?
मग काय चाललंय?
मग काय चाललंय?
काय झालं?
काय झालं?
असं वाकडं का बोलायलीस?
असं वाकडं का बोलायलीस?
मी गाढव आहे.
हा, ते तर मला पहिलेच माहिती.
अबे साले,
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
अगं शिवकन्या, मी काय म्हणतोय?
काय?
आपण एक कुत्रा आणायचं का घरी?
का हो, तुम्ही कुठे चाललात का?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हो, भीती नाही वाटली तुम्हाला?
नाही.
भ्यायला पाहिजे होतं तुम्ही, मी व्हिडिओ बनवत होते.
हा ठीक आहे, ठीक आहे, परत येतो हा.
हा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
No, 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 no.
झालं व्हिडिओ?
ओ, तुम्हाला तुमच्या बर्थडेला काय गिफ्ट देऊ?
मला गिफ्ट काही नको, फक्त थोडीशी इज्जत दे.
हाड! तुम्हाला इज्जत दिल्यावर बेइज्जती कोणाची करू?